आता या कुकरमध्ये मटकी शिजून घेते, मग चुली उकड आणते, तर शेंगदाणे ते वाटते. आज करणार मटकीची भाजी. व्यवस्थित धुवून घ्या.
जेणेकरून आंबूस पाणी येईल.
आंबूस पाणी बिणी.
मटकीची भाजी सफेद करणार का आजी काळी?
हा सफेदच करते आता, काळी भाजीला टाइम नाही राहिला.
पाणी टाकायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. ये बघा आजीने टाकलेलं आहे आता मीठ. हा ना आजी?
हम्म
आता कुकर गॅस ठेवायचा ना, आणखी टाइम होऊन द्यायचं ते.
हम्म आता पाचच मिनिटात होणार ते. मिरची वाटच तुम्ही
बर,
म्हणजे
ये बघा आजीने आता गॅस ठेवलेला आहे आणि मस्तपैकी आता पहिल्यांदा मटकी होऊन द्यायची पाच मिनिटं, मस्त लगेच शिजणार आहे.
काय ते नाही.
आजी टाकताय आता तेल. तेल काय बरं टाकतात आजी
म्हणजे वर नाही येत मग शिजत
लवकर का?
सवय ती.
हे बघा आता आजीने लगेचच कुकर लावलेला आहे. हे बघा काळी भाजी करायचं नियोजन ठरलेलं आहे आणि आजी आता खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि इथं लाल मिरच्या फोडून घेतलेल्या आहे. हा ना आजी, कशी भाजी होणार आहे मटकी आपली?
नंबर.
एक नंबर होईल ना? आजीचा हा मसाल्याचा डबा. या बघा आजीने आता ताजा ताजा मसाला तयार करायचं काम चालवलं आहे. कांदा मोजून घेतलेला आहे आणि आता इथं धन आणि खोबरं
बाजरीचे पीठ आणलं त्याच्यात राहिलं नाही का बाई.
मिक्सर नाही आणला का मग?
आहे आणि लाल मिरच्या गरम करून घेतलेल्या आहे. आणि इथं कुकरमध्ये आपली मटकी शिजते बघा. हे आता सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये भरलेलं आहे. आता थोडं पाणी टाकलेलं आहे. आता लगेचच बारीक करून आणणार आहे. हे बघा आजी टाकताय कढईमध्ये तेल, जवळजवळ अडीच तीन वगैरे तेल टाका आणि एकदम मटकीची भाजी होणार आहे. आता इथं कुकर घेतलेला आहे आजीने खाली जवळ.
पर काय कामा नाही
आजी हा कोणता मसाला आहे?
कांदा कोणते
कांदा कोथिंबीर मसाला बघा आजीने टाकलाय आता कढईमध्ये दोन चमचे. आणि हे बारीक करून आणलेलं आता मिरच्या, खोबरं आणि कांदे हा ना आजी सर्व ना.
मोबाईल होता एवढा जागा.
हे बघा अशा पद्धतीने आजीने आता कुकर मधली मटकी शिजेल ती टाकलेली आहे कालवणामध्ये. व्यवस्थितपणे अशी भाजी तुम्ही बनवू शकता आणि एकदम चांगली मटकी घरची आजींची. हा ना आजी आपल्या वावरातली बाजरी संघ.
एकच बिल्ल्यावर बागवायला पाहते. एका गायला नको.
ना रे
हे बघा अशा पद्धतीने टाकलेलं आहे आता आजीने.
आता दूध चालू आहे.
हा ताजा ताजा मसाला तयार केला होता ना आजी तुम्ही.
रविवारी सारं सुरू करायला लागेल, दिवाळी आहे.
आता अंदाजानुसार पाणी वाढवता जेणेकरून पाच सहा माणसं जेवत एवढ्या भाजीमध्ये मटकीमध्ये
राहतात तुझं राहते.
हम्म? येईन आता पंचवीस तारीख.
चांगले. आता आपल्याला कडे त्याचा आता भाजीतला मटकीचा आरक आरक उतरून द्यायचा आहे.
वीस तारखेपासून राशन सुटत आहे. बघा खाऊन
कसे आजी
एकच नंबर.
सुगंध कसा येतोय?
नुसतं खोबरं.
आणि एकदम चुलीवरची भाजी होईल ना आपली मटकीची.
हम्म.
हे बघा, आजी अंदाजानुसार मीठ टाकताय, जाड मीठ, जेणेकरून त्यांचा अजून संपेलच नाही. आजींचा हा मसाल्याचा डबा. आणि व्यवस्थित आता मटकी हलवून द्यायची मिठा संग आणि त्याच्यानंतर चांगली उकळी येऊन द्यायची आपल्याला पाच दहा मिनिटं. बा मटकीचा आरक उतरला पाहिजे, मस्त खायला स्वादिष्ट आली पाहिजे. आणि व्यवस्थित मेनावाने शिजवून द्यायची कुकरमध्ये आपल्याला, नाहीतर चुलीवरती पण शिजवून देऊ शकतात. बघा, अशी पद्धतीने मटकी आजीने व्यवस्थितपणे चुलीवरती उकळून दिली.
अहो, आता त्याला म्हणा बिबट्या घाला एका जायला बिबट्या बिबट्या घाला बैला
आजी, खायला कशी राहणार आहे?
एकदम चव.
मारून आणि त्याचं पैसे नाही.
आरक उतरला असेल ना मटकीचा?
हा.
दाखवा इकडे ती पळी ना चांगली खालून, कारण की
हा.
अडाणी माणसे मा बापान ते कळत नसेल असं करताय का?
एकदम अं, काळी भाजी आहे बघा.
हा.
आपण विचारून तर पाय आता.
व्यवस्थित उकळी आली.
हं.
त्याला म्हणत होता म्हणून बोलला तो.
जर तुम्ही अशी मटकी बनवली असेल चुलीवरती आणि जर आजीच्या हाताची जर बनवणार असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.